हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर लगभग लगेच दुसरा व्हिडिओ बनवते मी बरं का. शक्यतो मी तर सहसा जास्त व्हिडिओ बनवत नाही, नसतच माझं शक्यतो जास्त व्हिडिओ. पण ही व्हिडिओ मी ह्याच्यासाठी बनवते कारण की मी मगाशी माझ्या बहिणीसाठी एक व्हिडिओ बनवलेला होता. तिच्या तुम्हाला सांगते तिच्या सासरच्या माणसांचं तिचं काय झालं, परत तुम्हाला सांगते तिच्या दिराने तिला मारले, ह्या मुद्द्यावरती मी बोलली होती. आता कसं आहे माहिती आहे हो का, बोललं तरी पण मला नावं ठेवतेली आणि नाही बोलली मी तिच्याकडून तरी पण मला नावं ठेवणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि एखादा माणूस जर बरोबर असेल तर त्याला हे चुकीचं बोलून आणि चुकीचं समजून त्याला कसा मागं खेचायचा आणि एकमेकांच्या मनात वाईट दृष्टिकोन कसा पसरवायचा हे काही लोकांना चांगलं पुरेपूर माहिती आहे. त्यामुळं मी हे एक माझा अजून एक व्हिडिओ बनवते त्या मुद्द्यावरती. काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुला आता मुद्दाच घावला व्हिडिओ बनवायचा, तर मला मुद्दा हुडकत नाही कधीच व्हिडिओ बनवायचा. जेव्हा मला मुद्दा असेल व्हिडिओ बनवायचा तोच मी व्हिडिओ बनवते. आता काय यांचं असं बी म्हणणं आहे की आईच्या जीवावर डॉलर कमावते, आईच्या जीवावर व्हिडिओ बनवते. अहो आईच्या जर जीवावर व्हिडिओ बनवला असेल तर दिवसात माझा 10-10 व्हिडिओ असतो. राहिला विषय, मी माझा व्हिडिओ तर हसतच बनवते बरं का, पण आता ही विषय पण माझा हसण्याचा काय झाला तुम्हाला सांगते. काही पोरगं माझ्यापाशी आत्ता पण आहे, तर हे एवढं गुण करतंय ना, मग अशी हसत बी होतं आणि रडत पण होतं. आणि मायरूचा ह्याचा चालला होता कालवा, पिंकीने ह्याला घेतला होता आणि ती तुम्हाला सांगते असं गुण करत होते, ती त्याच्याकडे बघून मी तुम्हाला सांगते हसत होते. ह्या पोराकडे, हो का, ह्या पोराकडे, ह्या पोराकडे बघत बघत हसत मग ती व्हिडिओमध्ये आला असं लोकांना काय वाटायला लागलं माहिती आहे का, मी बहिणीला मारलं म्हणून मी हसते व्हिडिओ बनवते. होय बाबी. आता तसं जर काय म्हणत असतं माझ्या तर पहिली गोष्ट मी व्हिडिओ नसता बनवला. राहिला विषय आता एक सोशल मीडिया आहे म्हणून मी सोशल मीडियावरती ह्या गोष्टी बोलते या. ह्याच्या पाठी मागं सुद्धा तुम्हाला सांगते सासरच्या माणसांनी अशाच काही गोष्टी केलेल्या आहेत तिच्याबरोबर. तर कित्येक वेळा तर तुम्हाला सांगते गेल्या बारीनं पण म्हणजे पहिल्या टाईमला अपूर्वा ज्यावेळेस लहान होते ना त्यावेळेस पण तिचा तिला असंच भांडण होतं तिच्याबरोबर. त्यावेळेस माझी आजी म्हणजे माझ्या वडिलाची आई आणि मी गेलो होतो, त्यावेळेस ती त्या कुरवड्यात राहत होती बारक्या घरात त्या. आणि दुसरी गोष्ट तिचा ती जुना बंगला आहे का नाही, त्या बंगल्यात पण तिच्या दिराची तिची परत अशीच भांडणं झाली होती. त्यावेळेस पण तिचं म्हणजे दाजी काय घरी नव्हतं, असंच कामाला गेलं होतं, त्यावेळेस पण राजू आणि मी गेलो होतो, माहिती आहे का तुम्हाला. तर असं आहे ना, एकतर पहिल्या गोष्टी तर तुम्हाला काय माहिती नसते त्या, बरोबर आहे का नाही. आणि वाईट दृष्टिकोन नका पसरवत जाऊ एकमेकाच्या मनात. कसं वाटतं की मग बाबा खरंच आता काय ताईंचं मला असं म्हणणं आहे की आता आम्हाला असं वाटतंय की तू बहिणीसाठी हसती म्हणजे व्हिडिओ बनवते हसत, तुला चांगलं वाटलं म्हणून, आणि तुझ्या बहिणीनं जर ही व्हिडिओ बघितला तर तिला बी असंच वाटेल की म्हणजे तिच्या घरी भांडणं झाले म्हणून मी हसत व्हिडिओ बनवते. तर आता हो का तिला काय वाटेल काय नाही वाटेल हे तिच्यावरती अवलंबून आलं, किंवा तिला लोकांचं ऐकायचंय किंवा ते व्हिडिओ बघून काय सिरियस घ्यायचं ही मी नाही सांगू शकत. पण तुम्हाला सांगते, जी माझ्या मनाला वाटलं हीच मी मुद्दा मांडलं होतं. राहिला विषय मी आता कसं आहे माहिती आहे का, ते म्हणतात ना एकदा जर हे महागं लागलं ग्रहमान तर ती सरतं पुरतंच लागतं. एका एकातनं आम्ही बाहेर निघायचं बघतोया, त्यात तुम्हाला सांगते दुसरंच काय ना काहीतरी कुठानं होऊन बसते. आता ही असं जर सारखंच माणूस टेन्शनमध्ये राहावं का, असं त्यानं काय हसून खेळून राहण्याचा काय त्याला अधिकार आहे का नाही? सांगे मला तुम्हाला, तुम्ही मला सांगा. हसून खेळून बी माणूस राहू शकतो ना. तसंच मी मगाशी व्हिडिओ बनवत होतं, मायरी होती, ही बारकं होतं. आणि ते कधी कधी आता तुम्हाला सांगते त्याला कळतं ते हसतं या, परत तुम्हाला सांगते रडतं या, रडत रडतच हसतं या, त्याला खवाळलं की तुम्हाला सांगते बेबड्या काढून ती रडतं. या अशा गोष्टी त्यामुळे मी कदाचित तुम्हाला हसलेली दिसली असं, असा विषय झाला असं. हो बरं, त्याकडे बघून हसली का नाही मी? पण काय मला म्हणायला लागले मोठ्या आगोला मारलं तुझ्या घरच्यांनी म्हणून तो हसते. कसं काय करायचं आता सांग मला तू, काय करायचं मी? तसं मग काही लोक आहेत का नाही, चुकी नसताना पण आहे का नाही, ते नुसतं मुद्दं काढायचं चुकीचं आणि एखाद्याला कसं चुकीचं ठरवायचं हे पुरेपूर माहिती असतं बाबा काही लोकांना. खरंच तुम्हाला सांगते. राहिला विषय आता काय यांचं म्हणणं आहे की तू आईपाशी कशाला काढते व्हिडिओ. आता आई माझ्यापाशी नाही बरं का ही व्हिडिओ मी काढते या. तर आता कसं आहे माहिती आहे, पहिली गोष्ट तर ह्यांनाच माहिती होतं घरच्यांनाच, मी तर माझ्या चुलतीपाशी बसली होती. मला सांगितल्यानंतर ना मी बघितल्यानंतर ना मग मी ह्याच्यावरती बोलली, असा विषय झाला होता. भाऊ बहिणी बघा हे पोरगं कुठं चाललं आहे का, ते पोरगं धड मांडी उभी बसत नाही, धड नीट बसत बी नाही, नुसतं पळतं या, पळापळ ह्याची नुसती चालू आहे. आता काही लोकांचं मला म्हणणं आहे की योगिता तू जा म्हणून बहिणीकडं, आता तू कारणच देणार आहे की तू आई आजार आहे म्हणून. तर हो माझी आई आजार आहे आणि तिला तर अशा परिस्थितीमध्ये सोडून कसं जायचं तुम्ही सांगा मला. तिचं जरी नुसतं तुम्हाला सांगते ऑपरेशन झालं असतं, चालता फिरता हे आलं असतं तर मी नक्कीच गेली असते, जायचा बी काही विषय नाही. आणि त्यात विषय असा झाला की आता 2 दिवस तर काय मी म्हणजे कंटिन्युअली काय मी व्हिडिओ बनवत नाही बरं का, तुम्हाला सांगते. त्यात विषय असा झाला की जरा आईचा तिचं जे बाबा ते ऑपरेशन केलेलं आहे ते मग तिथं दुखतं, ठणकारं मारतात, मग त्याला ज्यावेळेस ते सहन होत नाही त्यावेळेस तुम्हाला सांगते ती रडते, हे होतं. त्यामुळं तिला म्हणलं एक वेळेस आपण डॉक्टरला दाखवून आणावं, असं आमचा गृह झाला. हे तर आमचं बोलणं झालं होतं, पण आता मध्येच तुम्हाला सांगते काय ना काय काय ना काहीतरी मागं आहेच.
हे झाडावर तर तुम्हाला सांगते, ते म्हणत नाही ते पेडलं म्हणजे सगळंच पेडायचं, असा विषय होतोय भाऊ बहिणी. तर ती आता आमच्या डोक्यात, ती विषय आमच्या डोक्यात. ते कसं आता त्यात तुम्हाला सांगते, मला तर माहीत नव्हतं. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की म्हणजे तिनं कंप्लेंट ही करावी, पोलीस कंप्लेंट ही म्हणून. तर आता हो का, शेवटी किती केलं तरी हो का, किती काय जरी झालं ना तरी काय आपल्याला ते चांगलं वाटणार आहे का नाही चांगलं वाटत. म्हणून मी फोन केला होता दाजीला. फोन केला तर दाजी गेलं होतं कामाला, ते गेलं ते कामाला. ते म्हणलं की मी गाडी भरतोय मी कामाला. पण थोडंसं बोललो होतं तर मी म्हणलं की आपल्याला वारंवार जर त्रास होत असेल तर यायचे म्हणलं, कंप्लेंट हे करून या म्हणलं. तर आता काय यांचं काय म्हणणं आहे की तुझ्या बहिणीनं आणि तुझ्या मेहुण्यानं हे तुझ्या दिराला, तुझ्या म्हणजे तिच्या सासूला, सासऱ्याला शिव्या गाळी केली, मारलं हाणलं, असं त्यांचं म्हणणं आहे. तर का भाऊ बहिणीनं कोणच कुणाला हे नसतं. आणि तुम्हाला सांगते, शिव्या गाळीपर्यंत आणि एका लेडीजला सगळ्यांनी धरून मारण्यात ह्यात लय जमीन आसमानचा फरक आला, बरोबर आहे का नाही सांगा मला तुम्ही, आला का नाही? तर असू द्या. आता कसं आहे माहिती आहे का, आपण जातो चांगल्या गोष्टी बोलायला, त्यात लोकांना वाटतं आपण चुकीचं, त्यामुळं काही लोक आपल्याला बोलतच राहणार आहे ते का नाही राहणार बोलत, सांगा तुम्ही मला. आता मी बोलली असते तरी पण मी बोलली म्हणून मी चुकीची दिसते या, आणि नसती बोलली तरी मला काय म्हणली असती की आता बाबा बहिणीचं एवढं हे झालेलं आहे तरी काही त्या विषयावर बोलली नाही. ती पाखरं लय वैताग देते त्या झाडावर. एक तर उकाडायला झाले, नको नको. पाणी सुटतंय 4 दिवसात नाही एकदा. चुलत भावानं पाण्याची टाकी भरली, पाणी आणलं. आता आईला आंघोळ ही घातली पिंकीनं मी, म्हणजे आता नाही लय वाढू झालं आंघोळ ही घातलेली तिला. बसली हो तिला, म्हणजे बसली जरा आपल्या अशीच झोपून झोपून बी नको सारखं म्हणलं, बस म्हणलं घडीभर बसली. मग ती ती बी बसली. चालायचा पण असा पुरेपूर प्रयत्न करते बरं का, की म्हणजे पण तिचं काय होतं, कमरापासून खाली जरा धारा नाही ती. आणि आता नवीनच काय व्हायला लागले, धाप म्हणजे धाप जे आहे ना, हे धाप भरती म्हणते जेवण हे केल्यानंतर ना, किंवा असं बसलं अचानक नंतर ना तिला काय होतंय, धाप भरती धाप. त्यामुळं म्हणलं आपलं बघावं डॉक्टरच्या सल्ल्याने, दाखवा म्हणलं एक वेळेस डॉक्टरला. सुखी कोणच नाही हो, प्रत्येक माणूस दुखी आहे. पण त्यातून तुम्हाला सांगते, आनंदी राहून जीवन जगायचा माणूस प्रयत्न करते. पण आता आपण हो का असं आनंदी राहिलं तरी बी काय लोक काय म्हणते ते लगेच त्याचा वेगळा उच्चार करते ते. आता एका तर बिचारीनं म्हणले तुला लाज आहे का ना, तुझ्या बहिणीला मारलं आणि तू कशाला हसते. आता मला जर तुम्हाला सांगते एवढे असं तर मी जे काय माझ्या मनात आहे ते मी बोललीच नसते ना त्याच्याविषयी. काय ज्या गोष्टी तिच्याबरोबर घडतात पहिल्यापासून तेच मी बोलली.
बरोबर आहे का नाही? आणि ज्यावेळेस माणसाची सहनशक्ती संपते त्यावेळेस माणूस बोलायला लागतो आणि बोलल्यानंतर ना मग ती जास्त बोलते असं वाटतं काही लोकांना, असंच असतं. तर असू द्या, आता कोणाला काय समजायचं आणि काय नाही ते तुम्ही समजू शकता. पण पोरगं होतं साईडला आणि ते हसत बी होतं, रडत बी होतं आणि मायरीचं आणि त्याचं चाललं होतं, मायरीला धरून हे करायचं, त्यामुळं मी हसले असेल, असा विषय झाला असेल. काय बोलायचं त्याच्या पुढं तुम्हाला मी काय बोलू शकते सांगा.